श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष, तो कसा तर मार्गशीर्ष महिना हा सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्याला ज्याला अग्रहार महिना किंवा मार्गशीर्ष मास असे देखील म्हणतात, हा हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना प्रामुख्याने भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री दत्तात्रय यांच्या उपासनेसाठी विशेष असा आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व जर म्हणायला गेलं तर भगवंताचा प्रिय महिना म्हणजेच आपले श्रीकृष्ण आणि श्री विष्णू यांची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. आणि श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे की मासाणाम मार्गशीर्षो अहम, म्हणजेच सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. यावरून हा महिना स्वतः भगवंताचा महिना आहे हे स्पष्ट होते. या महिन्यात केलेली प्रत्येक जप, तप, दान, पूजा, सेवा यांचं फळ इतर महिन्यांपेक्षा अनेक पटीनं जास्त मिळतं. दत्त जयंती प्रामुख्याने मार्गशीर्ष पौर्णिमेला येते, त्यामुळे हा महिना दत्तमय महिना म्हणून ओळखला जातो. आणि तर मार्गशीर्ष महिना हा 2025 कधीपासून सुरू होतो, यावर्षी किती गुरुवार आलेले आहेत, त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे उद्योपन कधी करायचं आहे, पहिला गुरुवार हा किती तारखेला आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपल्या चॅनलवर आता मिळणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा ही विनंती. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025ला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025ला येणार आहे आणि दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे. आणि या दिवशी हा त्या महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचा आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा देखील करू शकता. या महिन्यामध्ये तुम्ही 18 डिसेंबरला उद्यापन करायचं आहे, पण त्या दिवशी अमावस्या आहे, तर अमावस्येच्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत का की नाही या संदर्भात आता सांगूया. 18 डिसेंबर 2025ला अमावस्येचा प्रारंभ हा उत्तर रात्री 4:59 सुरू होणार आहे. 19 तारखेला पूर्ण अमावस्या आहे आणि 20 तारखेला देखील पूर्ण दिवस आपण अमावस्या धरणार आहोत. तर यावेळेला 18 तारखेची उत्तर रात्र म्हणजे 19 तारखेची पहाट आहे, त्यामुळे 18 तारखेला उद्यापन आपण करू शकतो. 19 तारखेला प्रारंभ होणार आहे. अमावस्या ही उदयतिथीनुसार 19 तारखेला संपूर्ण दिवस आहे. अमावस्येच्या आणि अमावस्या ही 20 तारखेला अमावस्या सकाळी 7:12 संपणार आहे. ही सूर्याने बघितलेली असल्यामुळे आपण 20 तारखेला देखील अमावस्या ही पाळणार आहोत. आणि 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आपण सर्वजण करणार आहोत.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत ते सांगते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 21 दिवस मध्यरात्री 12 वाजता रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात पारायणाला देखील सुरुवात तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत, नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण करू शकता. भगवद्गीतेचं देखील पठण तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर श्री संक्षिप्त भागवत या ग्रंथाचं आणि श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं देखील पारायण तुम्ही करू शकता. या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुळशीपूजन. नित्यपूजा जे नित्यकर्म आहे ते केल्यानंतर आपली देवपूजा झाल्यानंतर तुळशीला सकाळ संध्याकाळ दीप आपल्याला लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तिची पंचोपचार पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो तेव्हा विष्णूंची सेवाही पूर्ण होते. मार्गशीर्ष महिन्यात 11, 21, 51 अशी संकल्पयुक्त सत्यनारायण देखील तुम्ही करू शकता. संध्याकाळी प्रदोष काळात घराबाहेर दिवा लावून देवघराची दिवे लावून सत्यनारायणाची कथा देखील तुम्ही वाचू शकता. एका बैठकीत ही कथा ऐकायची आहे किंवा पठण करायची आहे. विष्णू सहस्रनामाचं देखील पठण आपल्याला सर्वांना करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करून तुळशीपत्र हे विष्णू सहस्रनामावली म्हणून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर दररोज सायंकाळी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं, 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करावं आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. विष्णू सहस्रनाम देखील तुम्हाला पठण करायचं आहे. आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर पूर्ण महिना अभिषेक करून विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळस आपल्याला श्रीकृष्णाला आणि विष्णूंना अर्पण करायचे आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये थंडी असणार आहे तर त्यावेळेला दानाला खूप महत्त्व आहे. वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, गरिबांना मदत करणे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. या महिन्यात गुरूंचं स्मरण, त्यांची सेवा किंवा त्यांच्या नामाचा जप केल्यास विशेष कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे. पहाटे स्नान करून तुलसी, गंगाजल आणि पवित्र दीपदान करणं शुभ मानलं जातं. नशिबात अडलेली कामे ती पूर्ण होतात या सेवेने. मनशांती, घरात सौख्य आणि लक्ष्मीचा वास वाढतो. दैवी कृपेने आध्यात्मिक प्रगती व अडचणी या आपल्या दूर होत असतात. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळालेली असतील. मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे, किती गुरुवार आहेत, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्योपन कसं करायचं आहे, कुठली सेवा करायची आहे आणि कुठलं पारायण आपण करू शकतो या संदर्भातील संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.